छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती विटंबना प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा चौदा एप्रिलपासून बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचं निवेदन गुरुवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंनी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलं. या निवेदनात म्हटलं आहे की सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातील बुवासिंद बाबा तालीम येथील शिवाजीराजे महाराज यांच्या पुतळ्याची अज्ञातांकडून विटंबना करण्याचा प्रकार घडला. देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीने अत्यंत घृणास्पद अशी ही घटना असून सुमारे पंधरा दिवसांचा कालावधी झाला तरीही पोलिसांना आरोपीचा तपास लागलेला नाही. त्यामुळे जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या तपासाकडे पोलिसांचे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सकाळी नऊ वाजल्यापासून शहरातल्या शनी चौक येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचं म्हटलं आहे. याविषयी तनपुरेंनी अधिक सांगितलं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना गेल्या काही दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये झाली होती. आज जवळपास घटनेला बारा तेरा दिवस उलटून गेलेले आहेत, सुमारे दोन आठवडे झालेले आहेत, तरी देखील <clears throat> छत्रपतींचा हा अवमान हा नेमका कोणी केला, याच्या मागे कोण आरोपी आहेत, याचा अजून देखील तपास लागत नाही. खरं आमच्या सर्वांच्या सहनशीलतेचा आता अंत होत आहे. घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. इथं आल्यानंतर मी खासदार साहेबांना भेटून पोलिसांना विनंती केली की तपास लवकर लावा. त्यालाही आता दोन तीन दिवस झालेत, परंतु अजूनही पोलीस जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीपर्यंत पोहोचू शकत नसतील तर आता तमाम आमच्या शिवप्रेमींची त्या ठिकाणी आता सहनशीलतेचा अंत होत आहे. आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, तात्काळ आरोपींना शोधावं, या मागणीसाठी येत्या चौदा तारखेपासून मी शनी चौकामध्ये उपोषणाला बसणार आहे. आणि व्यापाऱ्यांना खरं बंदचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतः आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. मी स्वतः शनी चौकामध्ये चौदा तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि या आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी चौदा तारखेपर्यंतची आम्ही मुदत दिलेली आहे, तोपर्यंत तात्काळ ह्या आरोपींना अटक करावी, वेगानं तपास फिरवावा, तपासाची चक्र फिरवावीत. पोलिसांकडच्या सगळ्या माहित्या असतात, गुप्त माहिती असतील, काय असतील, याच्या माध्यमातून खरं अशा आरोपींना आतापर्यंत अटक होऊन कोर्टासमोर जायला पाहिजे होतं, पण अजूनही हे न झाल्या कारणाने आम्ही चौदा तारखेला शेवटी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. चौदा तारखेला सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचं दर्शन घेऊन ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
या घटनेत पोलिसांवर काही दबाव वाटतो असं आपल्याला वाटतंय का?
दबाव असं मी म्हणणार नाही, मी त्यांच्यावर काय आहे, त्यांची काय परिस्थिती आहे मी म्हणणार नाही. आमची एवढीच मागणी आहे की ज्या कुणी हरामखोरांनी हे कृत्य केलं असेल त्याला तात्काळ त्याचा शोध लावावा. एवढी सगळी तपास यंत्रणा, एवढी मोठी सिस्टीम पोलिसांकडे असताना आणि भर भर दुपारी घडलेली घटना आहे, राहुरी शहरामध्ये घडलेली घटना आहे. असं नाही की रात्री अपरात्री कुठं झालंय, तिथं बाजूला सीसीटीव्ही देखील आहेत अशा ठिकाणी. <clears throat> आणि शिवाय नगरपालिकेच्या मालकीचं ती मालमत्ता आहे, जिथं घडलंय ते काय खाजगी कुठलं नाही किंवा असं हे नाही, नगरपालिकेच्या मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये तिथं त्या तालमीमध्ये घडलेली घटना आहे. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जर पोलिसांनी खूप जलद गतीने यंत्र फिरवले असेल तर आतापर्यंत खरं आरोपी पकडणं हे मला काय अवघड वाटत नाही, पण कशामुळे अजून तपास लागत नाही याचा आम्हाला देखील मोठा प्रश्न पडलेला आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.